नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, आवक आलेली 95 क्विंटल, जास्तीत दर 7475 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, आवक आलेली 117 क्विंटल, जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, आवक आलेली 124 क्विंटल, जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल. सिरोंचा या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कापूस, आवक आलेली 150 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, आवक आलेली 72 क्विंटल, जास्तीत दर 6850 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7260 रुपये क्विंटल. पाथर्डी या ठिकाणी जास्तीत दर 7100.